सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Chhatrapati Shivray, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आदर्श माझ्यासमोर आहे. यशवंतराव चव्हाण यांचा सकारात्मक व बर्जेचा राजकारणाचा विचार आपण पुढे घेऊन जायचा आहे. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत मानखटावच्या मातीची सेवा करणार असल्याचं मत राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी केले. लोधवडे तालुका माण येथील आयोजित दिवाळी स्नेह मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीराम पाटील, बाळासाहेब रणपिसे, रमेश पाटोळे, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, साहेबराव देशमुख, मानचे माजी उपसभापती तानाजी कट्टे, बबनराव विरकर, बाळासाहेब काळे, सुरेंद्र मोरे, राष्ट्रवादी युवक जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, पृथ्वीराज राजे माने, जयराजे माने, दिलीप तुपे, किशोर सोनवणे, डॉक्टर महेश माने, विक्रम शिंगाडे, महादेव मासाळ, सूर्याजी जगदाळे, हनुमंत पाटील आदी उपस्थित होते. काही नेते मंडळी दुसऱ्या पक्षात गेली असली तरीही फक्त ते नेते दुसऱ्या पक्षात गेले असून कार्यकर्ते जागेवरच आहेत. मी पुढं काय वाटचाली करायची याबद्दल योग्य विचार विनिमय करून व कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेईन, असंही प्रभाकर देशमुख यावेळी म्हणाले. स्नेह मेळावा संदीप मांडवे, दिलीप तुपे, किशोर सोनवणे, विक्रम शिंगाडे, दादासाहेब मडके यांनी विचार व्यक्त केले. प्रतीक भोसले यांनी सूत्रसंचलन केले, तर पृथ्वीराज गोडसे यांनी आभार मानलं. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.
पक्ष कोणताही असू द्यात, पण आपली विचारांची दिशा, विचारांची भूमिका ही फुले शाहू आंबेडकरांची आहे. आपली विचारांची भूमिका ही यशवंतराव चव्हाण साहेबांची आहे आणि त्या विचारावर प्रेम करणारे प्रभाकर देशमुख आहे आणि म्हणून प्रभाकर देशमुखांच्या पाठीशी उभा राहायचं. प्रभाकर देशमुख आयुक्त होते, कलेक्टर होते, प्रभाकर देशमुख मोठा माणूस आहे हा तुम्हाला बाकीच्या भौतिक अर्थानं त्याचा अर्थ कधीच घेऊ नका. नेहमी माणूस मोठा तेव्हा असतो की ज्याचे विचार मोठे असतात, जेव्हा पूरग्रस्तांना ते मदत करतात, जेव्हा त्या ठिकाणी दुष्काळग्रस्तांना मदत करतात. आपल्या खेड्यापाड्यातनं एखाद्या गेलेल्या मानखटावमधल्या गावातल्या माणसाचं एखादं छोटंसं ऑपरेशन अडलेलं असतं, त्याच्यासाठी महत्त्वाचा फोन करतात. तर देशमुख साहेबांनी केलेला फोन हा लाख मोलाचा असतो. त्यांनी सांगितलेली गोष्ट या महाराष्ट्रामधली माणसं मनावरती घेतात आणि म्हणून त्या दृष्टीने त्यांचं महत्त्व जास्त आहे. मला वाटतं राजकारणामध्ये जी तिसरी पिढी आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येऊ घातलेली आहे, त्या पिढीचं नेतृत्व करणारे जे कोणी लोक आहेत त्यांचा नामोल्लेख मी करत नाही, पण त्यांना जर चांगलं राजकारण आणि चांगली सत्ता निर्माण करायची असेल आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेल्या काही विसंगती असतील त्या दूर करायच्या असतील तर त्यांनी प्रभाकर देशमुखांना सोबत घेतलं तर दिल्लीच्या तख्तावरती सुद्धा महाराष्ट्र चांगलं राज्य करतो अशा प्रकारचा संदेश आपल्याला देता येईल. आज
मित्रो, कुठंतरी असं वाचनात आलं की संयम आणि माफ करण्याची ताकद असली की तो माणूस आयुष्यामध्ये होतो, यशस्वी होतो आणि निश्चितपणे साहेबांच्याकडे तो गुण आहे. रामाला सुद्धा 12 वर्ष वनवास भोगायला लागलेला होता, त्यावेळेला त्याला राज्य मिळालं आणि निश्चितपणे आपल्या सर्व कार्यकर्त्यांची अवस्था अशी झालेली आहे साहेब की रणांगणामध्ये गोंधळलेल्या अर्जुन ज्या पद्धतीनं गोंधळलेला होता त्या पद्धतीनं संपूर्ण मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांची अवस्था झालेली आहे. आपण भगवान श्रीकृष्णाच्या भूमिकेतून या सर्व कार्यकर्त्यांना योग्य प्रवाहात आणून आपली योग्य भूमिका घ्यावी असं आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला करतो.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंदजी पाटील आणि खासदार नितीन काका पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये जो पक्ष यशवंतराव चव्हाणांच्या विचारानं चालतो त्यामध्ये आपण यावं असं मी पक्षाच्या वतीनं तुम्हाला एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून विनंती करतो. आणि साहेब, मी परखड बोलणारा व्यक्ती आहे. मी ह्या सगळ्याला कंटाळून तुमच्यापासून दूर गेलो. तुम्ही माझ्याशी बोलला नाही एक महिनाभर, पण साहेब तोच निर्णय आपल्याला करावा लागेल आणि तेच या पुढच्या 25 वर्षातलं ह्या राज्याचं यशवंतराव चव्हाणांच्या, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती चालणारं नेतृत्व आहे आणि त्याच नेतृत्वाशिवाय या खटाव मानला साहेब दुसरा कोणी वाली राहणार नाही. पवार साहेब हे आपलं दैवतच आहे, त्याच्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. पण भविष्य तुमचं साहेब, तुम्ही आता म्हणताय मी प्रशासनात रिटायर झालो, पण साहेब पुढे बघणारी लोक जी युवक आहेत त्यांनी काय बघावं? त्याच्यामुळे तुम्ही अजितदादा पवार साहेबांचा निर्णय घ्यावा असं मी या निमित्तानं आपणाला विनंती करतो.
आज खरं मेळावा मी घेतला होता. अनेक दिवस लोकांशी हितगुज करावं आणि दिवाळीच्या निमित्तानं स्नेहभोजन करावं यासाठी मेळावा बोलवला होता. या निमित्तानं मान आणि खटावमधले मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथं आले होते. माझी अपेक्षा होती की तिथे यावं, एकमेकाशी बोलावं, त्यांनी संवाद साधावा, त्यांची काय वेदना आहे, सुखदुःख आहे ती मांडावी. मला अनेक लोक भेटली, या निमित्तानं त्यांच्याशी बोलता आलं आणि त्यांनी काय अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत की भविष्यकाळामध्ये मान आणि खटावचा विकास करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांचे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं.
आणि अनेक लोकांना वाटत होतं की मी थांबतोय का काय, मी थांबणार नाही आहे. मानच्या मातीशी माझी प्रामाणिकता आहे आणि मानसाठी जे काही चांगलं करता येईल माझ्या हातून ते करायचा माझा शेवटपर्यंत प्रयत्न राहील. हे करत असताना शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, यामध्ये मान तालुक्याच्या तरुणांच्या हाताला काम देणं हे भविष्यकाळासाठी आपल्याला आव्हान असेल. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करून ज्या प्रवृत्ती आहेत, वाईट प्रवृत्ती, त्याच्याविरुद्ध लढण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. मला खूप आनंद झाला की मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना एक सकारात्मक काम करायची ऊर्जा आहे. आणि मी ठरवलं आहे की भविष्यकाळामध्ये यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, पवार साहेब असतील, यांनी महाराष्ट्राचं जे स्वप्न पाहिलं, ज्यामध्ये गरिबातल्या गरीब माणसाला सुद्धा चांगलं सन्मानानं जगता यायला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, चांगल्या आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, ते त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.